अरे इसी कर्तव्यता आहे. हा भवसागर तरुण नेण्याचे सामर्थ्य आहे. कदाचित कदाचित केवळ हे इतकेच सांगण्यासाठी माझा जन्म झाला असेल. पण आता माझे या इहलोकीचे कार्य संपले. संतांचा उपदेश आमुचे मस्तकी नाही इहलोकी राहण्याचे. हे पहा, हे पहा, शंख चक्र गदा पद्मधारी पांडुरंग आले. माझ्यासाठी हे पुष्पक विमान त्यांनीच धाडले आहे.
Rajmudra films प्रस्तुत बिनधास्त गप्पांच्या आजच्या भागात मी माही सुरडकर.
आणि मी आर्यन भोसले तुमचं स्वागत करीत आहे.
आज आपल्या भेटीला आले आहेत gandharvakalamanch संस्थेचे कलाकार आणि लेखक दिग्दर्शक.
gandharvakalamanch ही संस्था मुंबईमध्ये प्रायोगिक नाटकांसाठी प्रसिद्ध आहे. त्यांची पहिली दोन नाटके विशेष गाजली आहेत, अनय आणि रुक्मिणी.
तर आता ते त्यांचं तिसरं नाटक घेऊन आले आहेत, तु का गेला. नमस्कार, आज आपण गंधर्व कलामंचाच्या कलाकारांना भेटूया. आज गंधर्व कलामंचाचं तिसरं नाटक
तुका गेला.
होतं, हा तु का गेला, खूप चांगल्या प्रकारे ते पार पडलं आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, गंधर्व कलामंचाचा तुका गेला या नाटकाचा तिसरा प्रयोग आताच संपन्न झाला. खूप चांगला रिस्पॉन्स होता ऑडियन्सचा. मजा येते करायला. नाटकाविषयी जर सांगायचं झालं तर नाटकाविषयी एक वेगळ्या प्रकारची मांडणी आहे. तुकारामांच्या डेथ कॉन्स्पिरन्सीवरती आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर माणसाने प्रश्न विचारले पाहिजेत यावरतीही भाष्य केलं जात आहे आणि खूप वेगळ्या प्रकारचं सादरीकरण आहे या नाटकात. त्यामुळे मला करतानाही खूप मजा येते. म्हणजे मला काय यश नाही, यश हा नाटकाचा लीड आहे, यश त्याचा अनुभव सांग.
हे चांगलाच प्रयत्न आहे, सगळ्यांनी लोक चांगले, मजा येते अजून अजून प्रयोग होतील आणि येत राहतील. बाकी.
तु का गेला या नाटकाबद्दल आणि नाटकातल्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझी जी भूमिका आहे ती गौतम या पात्राची आहे. गौतम विषयी मी जास्त नाही सांगू शकत, कारण का गौतम विषयी जर आणि यांनी याच्या पात्राविषयी जर जास्त सांगितलं तर नाटकाची मजा जाईल असं आम्हाला वाटतं. त्यामुळे मी पात्राविषयी जास्त सांगत नाही, पण त्याचबरोबर मी एवढंच सांगेन की आम्ही सगळे नाटकातलेच पात्र आहोत आणि ती पात्र नंतर पुढच्या पुढच्या वेगवेगळ्या सीनला वेगवेगळे कॅरेक्टर्स प्ले करतात. सो तुम्हाला भरपूर कॅरेक्टर्सची मजा अनुभवायला मिळेल याची खात्री आहे या नाटकाद्वारे.
इतकंच नाही तर त्यांनी शिष्यत्वही पत्करलं होतं.
बोलली तरीच बोललो, अजून बोलली कशी नाही. ए विवेक बाई, तू हिच्या नादाला लागू नकोस. ये रॉंग नंबर आहे.
Wrong number.
हा रॉंग नंबर आहेस तू, रॉंग नंबर आहेस. मला तुझं कधीच पटत नाही.
ह्याला कधी काय पटतं? जग एकीकडे चाललेलं असतं आणि ह्याला भलतीकडे जायचं असतं नेहमी.
हो, कारण मला सगळं खरं दिसतं भक्ती.
काय खरं?
काय पाहायला मिळेल नाटकामध्ये आणि कथेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
जसं मी म्हणालो की तुकारामांच्या डेथ कॉन्स्परन्सीवरती आणि माणसाने प्रश्न विचारले पाहिजे याविषयी हे नाटक भाष्य करतं.
संत तुकाराम महाराजांचा अभंग म्हणाल का जो तुम्हाला आवडेल?
अभंग <laughs> अच्छा, वेदांचा तो अर्थ आमाशीच ठावा, येरानी व्हावा भारमंथ, असा एक अभंग आहे जो मी म्हणतो.
ओके. गंधर्व कलामंचाच्या या संस्थाला रुक्मिणी या नाटकासाठी झी मराठी नाट्य गौरव 2024 चे पुरस्कार मिळाले आहेत, कसं वाटतं?
खूप भारी वाटतं. एकतर केलेल्या प्रयत्नांना फळ जेव्हा मिळतं तेव्हा कुठल्याही कलाकाराला आनंद मिळतोच, पण त्याचबरोबर एक जबाबदारी पण आहे की आपण पुढची कलाकृती ही त्याच जोमाने त्याच डेडिकेशनने आपण प्ले केली पाहिजे, तर ती एक जबाबदारी पण त्याची आहे.
ओके. गंधर्व कलामंच या संस्थेला 7 वर्ष झाली आहेत, तर या वर्षात बरीच छान उपक्रमे केलेत. बालनाट्य शिबिर, लघुनाट्य, गंधर्व कला महोत्सव, थोरांची मुलाखत, बोल बिंदास सारखे कार्यक्रम असतील, तर कसा आहे हा सगळा अनुभव?
खूप भारी आहे. जसं की प्रत्येक कलाकाराला संधी देतं गंधर्व कलामंच, सो त्याच खूप अभिमान आहे मला.
तालीम आणि नाट्यप्रयोग दौऱ्यादरम्यानचे काही किस्से?
सध्या तरी हा तिसराच प्रयोग आहे, त्यामुळे जी काय जे मजा येते ती रिहर्सल्स मध्ये येते आणि रिहर्सल्स मध्ये वाक्य आठवण्यात बऱ्याच काळानंतर जेव्हा प्रयोग लागतो तेव्हा वाक्य आठवण्याची जी मजा असते ती प्रत्येक कलाकाराला येते, तीच मजा आहे.
ओके. नाट्य रंगभूमीवर तुमच्यासाठी काय आहे आणि नाटकाबद्दल 4 शब्द, कविता.
कविता, बापरे, कविता हो, म्हणजे नाटक मला करायला आवडतं.
हो.
मला नाटक का करावं वाटतं, कारण का मला तिथे एक्सपेरिमेंट करता येतं स्वतःवरती, त्यामुळे मला नाटक करायला आवडतं. ती कविता बिविता मला आवडतं.
आणि सर तुमचं म्हणणे?
कविता वगैरे नाही करत, पण नाटक करायला
नाटकातली भूमिका कशी मिळाली आणि त्या व्यक्तिरेखेचा अभ्यास कसा केला?
नाटकाची भूमिका मला मोमोजच्या स्टॉलवरती मिळाली, खरं सांगायचं झालं तर.
या नाटकाचा जो दिग्दर्शक आहे तो मोमोज खात होता आणि मीही तिथेच मोमोज खात होतो आणि तेव्हा त्याला मी भेटलो आणि तेव्हा त्यांनी मला मी त्याला विचारलं काही सध्या नवीन प्रोजेक्ट करतोय का, त्यांनी मला ती गोष्ट सांगितली आणि गोष्ट मला आवडली. तर तेव्हा मी एका पेजवरती आलो आणि मला करावीशी वाटली आणि मग तसं ते काम मिळालं.
ओके. तुमच्या आतापर्यंतच्या नाट्य प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाट्य प्रवास असा काही केलाच नाही आहे, जे काही करतोय ते अजून शिकतोच आहे, त्यामुळे आत्ताच हा प्रवास सुरू झालाय. तर जे काय ते
नाही, म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेवढा प्रवास केलाय त्याबद्दल तुमचं म्हणणं काय असेल?
तुझं म्हणणं काय आहे?
जसं आम्हाला सुरूच झालं, सुरुवातच आहे आमची. माझं तर पहिल्यांदाच नाटक, त्याच्यामुळे माझं तर खरंच सुरू झालं. म्हणजे शिकायला भरपूर
ज्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसतं त्या बॅक स्टेज आर्टिस्ट यांच्याबद्दल काय सांगाल?
महत्वाचं असतं खरंच, कारण त्यांच्यामुळे भरपूर गोष्टी ज्या समोर दिसतात त्यांच्यामुळे दिसतात.
त्यांच्या
हा नाही, तेच तो जसं म्हणाला तसं बॅकस्टेज आर्टिस्ट खूप महत्वाचे असतात, त्यांच्याशिवाय नाटक होऊच शकत नाही, कारण का ते बॅकबोन असतात असं मला नेहमी वाटतं, तर ते गरजेचं असतं.
हो. नाटक करत असताना कधी फजिती झाली का आणि कोणाला न कळून देता ती तुम्ही सावरली आहे का?
ते झालं, खूप वेळा झालं, खूप वेळा झाला. म्हणजे आत्ताच्या प्रयोगात झालंय का नाही मला आठवत नाही, म्हणजे माझं झालंय का? हा, तिचं झालं, माझं नाही झालं. कारण गेल्या प्रयोगाला मला आठवतंय, माझ्या बोरिवलीच्या प्रयोगाला एक डायलॉग घेतो तुम्ही आणि मला कळतंय मी घडतोय, पण मी ते एक स्मार्ट ऍक्टर सारखं सावरायला गेलो आणि परत घडलो.
हो,
त्यामुळे ते एक स्ट्रगल चालूच असतं, प्रत्येक आर्टिस्टच्या बाबतीत हा किस्सा होतच असतो.
हो.
तर ती
बरोबर आहे. आणि सर तुमचं?
मी तर ह्याच प्रयोगाची
Yes sir.
नाटकाबद्दल मायबाप प्रेक्षकांना आदरपूर्वक प्रेमाचं आमंत्रण द्या.
तुका गेला या नाटकाचा आम्ही प्रयोग करतोय, तर पुढील प्रयोग तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही गंधर्व कलामंचाच्या इंस्टाग्राम हँडलवरती जाऊन तिथे तुम्हाला अपडेट्स कळतील आणि आम्हाला खूप गरज आहे गर्दी प्रेक्षकांची, तर तुम्ही या हीच अपेक्षा ठेवतो आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, तुम्ही टायमातला टाइम दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
राजमुद्रा या चॅनलचे आभार आम्हाला या संधी दिल्याबद्दल आणि मेनी मोर टू कम प्रयोग या बघायला.
हो.
तुमच्या पुढील प्रयोगाला असेच आम्ही साथ देऊ, असेच लोक पण यश देतील ही नक्की अपेक्षा.
धन्यवाद, धन्यवाद.
All the best, all the best.
प्रश्न असा आहे, तुकोबांचा संपूर्ण नाव काय?
तुकाराम.
बरोबर मंडळी, अहो पण संपूर्ण नाव
संपूर्ण जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
काय म्हणतो आहे का कोणी? ए बाबू,
तुकाराम कोंडोबा आंबिले.
कोण बोलला? कोण आहे तो हुशार? तू? बाबा बाबा, या या मंडळी या, तुमचाही सत्कार करू. या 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 या.
सत्कार, माझा सत्कार, माझा सत्कार आहे.
माझं सत्कार, माझं पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव
हरी विठ्ठल तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की.
तिकडे सत्कार तिकडे.
तिकडे तिकडे.
हो.